निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातून काल पंढरीनाथ कांबळे यांनी एक्झिट घेतली. पंढरीनाथ म्हणजेच पॅडी कांबळे हे घरातून इविक्ट झाले आणि आज सूरज चव्हाण त्यांच्या आठवणीमध्ये प्रचंड भावूक झाला आहे. बिग बॉसच्या घरामध्ये सूरज आणि पॅडी यांचं एक वेगळंच नातं होतं. पॅडी सूरजला अगदी लहान भावाप्रमाणे सांभाळत होते, मात्र अचानक ते घरातून बाहेर पडल्याने सूरज आता एकटा पडला आहे. काल पॅडी घराबाहेर पडले तेव्हा सूरज इतका इमोशनल झाला नव्हता, मात्र आता त्याला पॅडी कांबळे यांची प्रचंड आठवण येत आहे. त्यामुळे सूरज हा एकट्यानेच बसून म्हणत असतो, पॅडी गेल्यामुळे माझं मन प्रचंड भरून आलं आहे. आपल्या जवळचा माणूस गेल्यावर आपल्याला लई वाईट वाटतं, पण या घरात एकट्यालाच लढावं लागतं आणि हे लढण्याचे प्रयत्न मी करणार, मी हरणार नाही, मी जिद्दीने ही ट्रॉफी जिंकणार आणि झापूक झुपूक करत ही ट्रॉफी माझ्या गावी घेऊन जाणार, असं सूरज चव्हाण म्हणताना दिसत आहे. त्यामुळे मित्रांनो, पॅडी गेल्यामुळे सूरजला घरामध्ये एकटं एकटं वाटत आहे, मात्र त्याने बिग बॉसची ट्रॉफी आपणच जिंकणार असं मनाशी ठरवलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं, सूरज चव्हाण ही ट्रॉफी जिंकू शकेल का आणि सूरजला तुम्ही सपोर्ट करता का? कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.